नमस्कार मित्रांनो, व्यक्ती मग स्त्री असो किंवा पुरुष, जेव्हा तिला स्त्री असेल तर तिला पुरुष आवडतो किंवा पुरुषाला एखादी स्त्री आवडत असेल तर दोघांच्याही मनात हा प्रश्न नक्कीच असतो की समोरच्या व्यक्तीला आपण आवडत असेल का नसेल. तर मित्रांनो, हेच जाणून घेण्याची उत्सुकता आपल्या सर्वांना असते. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेणार आहोत की समोरील व्यक्ती म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष, जर तिला आपण आवडत असेल तर तिच्या मनात काय असतं किंवा तिच्या कोणत्या गोष्टीवरून आपण लक्षात घेऊ शकतो की स्त्रीला स्त्री तुम्हाला पसंत करते. तर मित्रांनो बघा, बेसिक गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करते तेव्हा ती नक्कीच तुम बोलताना तुम्ही ऑब्झर्व करा, बोलताना ती तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलेल आणि हलकीशी स्माईल तिच्या ओठांवरती असेल, तसेच ती थोडं लाजून बोलेल. मित्रांनो, हाही एक संकेत आहे की स्त्री तुमच्यावरती प्रेम करते किंवा तिला तुम्ही आवडता. मित्रांनो, आणि बोलताना किंवा जर ती जवळ येऊन तुमच्या बसत असेल किंवा तुम्हाला सतत टच करण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती तुम्हाला पसंत करते. दुसरी गोष्ट म्हणजे स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमच्या आवडीनिवडीचा नक्कीच विचार करते. मित्रांनो, अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच स्त्री तुम्हाला पसंत करते.